आणि आता सविस्तर बातम्या पाहणार आहोत. आत्ताच्या घडीची मोठी बातमी आहे, राज्यातील जिल्हा परिषद निवडणुका पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वकिलांनी ही माहिती दिल्याचं अजित पवारांनी सांगितलं आहे. कोर्टात सुरू असलेल्या प्रकरणामुळे निवडणूक लांबणीवर जाऊ शकते असं अजित पवार म्हणाले. Nagar Parishad आणि जिल्हा परिषद निवडणूक विविध कारणांमुळे लांबणीवर पडली आहे. जिल्हा परिषद निवडणुका कधी होणार यासाठी अनेक इच्छुक हे वेटिंगवर आहेत. मात्र पुन्हा एकदा निवडणूक लांबण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
हे सगळं करत असताना नेहमी या जिल्ह्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्यावेळेस स्थापना झाली तेव्हापासून धाराशिव आत्ताचा आणि मागचा उस्मानाबाद ह्या जिल्ह्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. त्याच्यामुळं खरं तर या महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या फेब्रुवारी दोन हजार बावीसला व्हायला पाहिजे होता, बावीस नाही, तेवीस नाही, चोवीस नाही, पंचवीस, आता सव्वीस उजाडे. आज कुठल्या ना कुठल्या नवीन कार्यकर्त्याला, जुन्या कार्यकर्त्याला या निमित्तानं थांबावं लागलेलं आहे. अजूनही एक प्रश्न आहेच. मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाचा एक मॅटर आहे आणि त्या कोर्ट प्रकरणामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्या पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा अधिकार संविधानाने, घटनेने, कायद्याने हा न्यायालयाला दिलेला आहे. त्याच्याबद्दल बोलण्याचा मलाही अधिकार नाही, परंतु मला जे वकिलांनी सांगितलेलं आहे ते माझ्या नळदुर्गच्या जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न मी या निमित्तानं करतोय. येणारी निवडणूक ही सर्वार्थाने बाबांनो वेगळी निवडणूक आहे.
या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, राज्यातील आगामी निवडणुका पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमकं काय म्हटलंय अजित पवारांच्या वकिलांनी?
अजित पवारांच्या वकिलांनी त्यांना तेच सांगितलं असेल जे एनडीटीव्हीनी परवाच्या दिवशी महाराष्ट्राला सांगितलं की सहाशे एकोणऐंशी पैकी दीडशे पेक्षा अधिकच्या अशा जागा आहेत की जिथे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापेक्षा अधिकची झालेली आहे आणि सुप्रीम कोर्ट खूप चिडलेलं आहे महाराष्ट्र सरकारवरती. त्यांनी सांगितलं की अहो, आम्ही तुम्हाला जो आदेश दिला होता त्या आदेशाचा चुकीचा अर्थ तुम्ही का काढला? इनफॅक्ट सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की आम्ही आरक्षणाच्या मर्यादेसंदर्भामध्ये जे म्हणालो होतो ते तुमच्या अधिकाऱ्याने चुकीचं वाचलं आणि चुकीच्या पद्धतीने आरक्षण झालं. आणि एक मोठी नाचक्की, कारण आज श्री अजित पवार जे सांगतायत त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारसाठी ही नाचक्कीच आहे की जेव्हा इतक्या प्रदीर्घ काळानंतर ह्या निवडणुका होत आहेत आणि बांठिया कमिशनच्या आधीचा महाराष्ट्र आरक्षणाच्या अर्थाने सर्वोच्च न्यायालयाला अपेक्षित होता, नेमकी उलटी कृती केली. आणि म्हणून मग आता ज्या काही नगरपंचायत आणि नगरपालिकाच्या निवडणुका आहेत, फक्त जिल्हा परिषदाच नाही तर नगरपंचायती आणि नगरपालिकेतल्या सुद्धा काही निवडणुका पुढं ढकलल्या जाण्याची शक्यता आहे. आणि एक प्रकारची ती नाचक्की राज्य सरकारची असणार आहे, कारण इतक्या काळानंतर या निवडणुका होत असताना आपल्याला त्या नीट घेता आल्या नाहीत.
नीट आपण त्याचं आरक्षण मांडू शकलो नाही आणि म्हणून मग जिल्हा परिषदाच्या निवडणुका जर पुढे ढकलल्या गेल्या तर मग महापालिकेच्या सुद्धा निवडणुका पुढे ढकलल्या जाणार का, असा यक्ष प्रश्न आता ह्या निमित्ताने उभा राहिलाय. कारण सगळा कार्यक्रम शेवटी प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून राबवायचा आहे आणि आता दोन डिसेंबरला जेव्हा प्रत्यक्षात पहिलं मतदान होईल, सहा डिसेंबरला त्याचा निवाडा निकाल येईल, त्याच्यानंतर जिल्हा परिषदा आणि मग महापालिका. तर खरी तर बातमी आता ही आहे की अजित पवार जे म्हणतात त्याप्रमाणे जर झालं तर मग महापालिकेच्या सुद्धा निवडणुका पुढे जातील का? आणि दुसरं असं की याचा सगळ्यांना आता अंदाज आलाय की आपण चुकीची कृती केलेली आहे आरक्षणासंदर्भातली आणि आता आपल्याला पुढे निवडणुका ढकलण्याशिवाय काहीही पर्याय नाहीये. दीपाली.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.